दादा, गाडी कुठली?
युवराजदादा तिरपणकर.
बरं.
कोल्हापूर.
हां.
अवधूत दादा डोबळ, स्टार वाशा. अक्षय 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 डोबले, स्टार वाशा.
गाडी अं, बघायला सुटणार?
बघा.
आज गाडीवान?
सतीश अप्पा.
सतीश आप्पा.
सतीश.
गाडी कुठली?
पानगे.
आणि पहिल्याचं?
पहिले तारदाळ.
तारा कोणा कोणा मालक?
विनोद माने तारदाळ.
हां.
आणि विष्णू पाटील मानगे.
गाडी बघत आला?
होय.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान हरिपूर आंदूर.
हा, गाडी कुठली?
चिंचणी शेठ बटलर, ढेरे मामा, नागदेवाडी, बारशा.
बरं, गाडी अं, बघत आला?
बघटाला.
आणि गाडीवान?
जस्को.
दादा, गाडी कुठली आणला आज?
वशान.
वशांजी. कोणाचं?
हे दादा वगैरे.
हां.
उजवीचं अंकुश शेळके शेठ.
बरं, गाडी बघत आला?
बघटाला.
दोन्ही बैलांची नावं?
ही फुल्या.
हां.
त्याचं काय रे? बैजा.
बैजा. गाडीवान कोण आहे?
भाऊ वगैरे.
हा, गाडी कुठली?
रुकडी.
कोणाचं?
र- रुकडी मेजर.
दोन्ही बैल?
हो, दोन्ही स्वतःची घरची जोडणं.
नावं काय दोघांची?
दोन्ही पण बैजा.
बरं, आज गाडी कुठल्या गटात?
ब गटात.
आणि गाडीवान कोण आहे?
किसना भाऊ शिरोळचा.
गा कुठलं कुठलं आहे? सोन्या आणि गुलब्या. कोणा कोणाचं? पाटीलेरी भिल्लवडी, खोत सर गडहिंग्लज त्यांचं गुलब्या. आणि गाडी बघत सुटणार ना मी. आणि गाडी पण कोणाचं? गॅस्को आगळगाव संजीव.
तेजस पाटील हेरले.
तेजस पाटील हेरले. नाव काय याचं? छब्या. आणि ते कोणाचं?
नाव सांग.
नाव तुमचं? कुठलं गाव? एरंडोलीला आल्या. गाडी बघत सोडणार नाही? आणि गाडीवर चंदू हक्के. हा, गाडी कुठली?
इचलकरंजी.
कोणाचं?
प्रमोद डांगरे.
बरं, आणि पैऱ्याला?
इथला शिवनाव गाडीचा.
कोणाचं आहे ती?
पेटू बेडकाळी.
बरं, दोन्ही बैलांची नावं?
हे छब्या.
हम्म.
इचलकरंजी छब्या.
हां.
त्याचं नाव सर इकडे पाहिजे.
गाडी बघत असतो ना?
हां, बघा.
आणि गाडीवर कोण आहे?
गाडी पण गॅस क्या.
गाडी कुठली?
दानोय.
कोणाचं?
जगूमामा.
दोन्ही बी?
दोन्ही बी स्वतः.
बरं, दोन्ही बैलाची नावं?
बैजा आणि पैलवान बैजा.
बरं, गाडी कुठं सुटणार आज?
बघटाला.
बघटाला. आणि गाडीवर?
निखिल वाकुंजे.
दादा गाडी कुठली?
हे कोल्हापूर.
कोणाचं?
हे सरनाईक बापू बकासूर.
बरं, पहिल्याचं?
संदीप डोंगळे गोटवडे.
गाडी अं, कुठं सुटणार आहे?
बघाटला.
आणि गाडी कोण?
बंडाणकर.
दादा, गाडी कुठली?
शिरडूनची.
ती वर जरा हातात. कोणाची?
अक्षयभैया शिरडून.
बर.
रन मशीन हरण्या.
हां.
अरेक छब्या.
बर, अं, गाडी कुठल्या गटात आहे?
दुसऱ्या चौशात.
दुसऱ्या चौशाला.
गाडीवान बबलू बसतोडे.
ना, गाडी कुठली?
गाडी आष्टा कारंदोडी.
कोणाचं?
सार्थ बिसे.
सार्थ बिसी. बरं, पहिलाच नाव?
वशा.
आणि पहिल्याला कुठले गेले?
दानोळे, सचिन मदने.
सचिन मदने दानोळी. त्यांच्या बैलाच नाव द्या.
ए बाळ, बैलाच नाव काय? गजा.
गजा. बरं, आज गाडी बघत सुटणार?
बघ.
आणि गाडी कोण कोण आहे?
शिवा दादा.
शिवा दादा. दादा, गाडी कुठली?
गाडी पोलूस सांडगेवाडी.
बरं, आणि पहिल्याचं?
पैऱ्याचं आनंदराव आनंदराव संगपाळ.
दोन्ही बैलांची नावं?
सोन्या, छब्या.
बरं, कुठल्या गटात आहे?
बगाटाला.
बगटाला.
बगाटाला.
आणि गाडीवान?
बबलू बसतोडे.
बबलू बसतोडे.
हा.
दादा, गाडी कुठली?
दानोळे.
दानोळी. कोणाचं?
हे अं, हे अरविंद अं, अरविंद फोटो.
हां.
आणि हे भैया मलाडे.
बरं, दोन्ही बैलाची नावं?
तो पाखरे आणि ह्यो गुलशा.
गाडी कुठल्या गटात आहे?
बघटात.
बगटाला. आणि गाडीवान?
गाडीवान सोनू.
दानोळी.
दानोळे.
दादा, गाडी कुठली?
गाडी कुच्ची उचगाव.
बरं, कोणा कोणाचं?
अण्णा पाटील.
हां.
कुच्ची, वेदांत चौगुले उचगाव.
बरं, गाडी कुठं सुटणार आज?
बघटा सुटणार.
आणि गाडीवान?
गाडीवान सुंजवा नागाव.
दादा, गाडी कुठली?
गाडी सांगावी.
आणि पहिल्याचं?
आमनापूर.
नावं काय का दोघांची मालकांची?
अंकुश कलोरे सांगाव.
हां.
आरेक सागरिया सोन्या, उत्तम पाटील आमनापूर.
गाडी कुठे सुटणार आज?
बघटाला.
आणि आज गाडीवान कोण आहे?
गाडीवान शशीबापू ढवळे.
दादा, गाडी कुठली?
गाडी शिरदोड.
शिरदोडची.
हा.
बरं, अं, शिरदोडचं कुणाचं?
योगेश कुंभार.
बरं, आणि पहिऱ्याला येते?
ते पाचगावचा आहे.
कुणाचं?
त्या मला काय नाव काय माहिती, संदीप जंजाबशी.
गा- गाडी बघायला सुटणार आहे?
चौशात.
चौशात.
हा.
आणि पलीकडची गाडी?
ती तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगी.
बटन हरण्या.
बरं, आणि ते पहिऱ्यातलं?
ती गुंडेवाडे.
ते कोणाचं?
गुंडा कुंभार.
ती गाडी अं, बघायला का दुसरी?
हा, बघाटाला.
ती बघायला आणि त्यात गाडीवान?
हा. तुकाराम मुलगे.
आणि ह्यात कोण आहे म्हटलं?
तुका हुलगे.
तुकाराम.
हा.
गिरडी पोलीस. नाव काय याचं? फुल्या. गाडी बघायला सुटणार. आज गाडी कोण आहे? इरसा रे.